काय रे, काय विषय?
नंबर दे की.
आ काय विषय? तर आता तुम्ही जी क्लिप बघितला ती होती काळेश्वरची. मी आणि माझी एक फ्रेंड गेलो होतो आम्ही काळेश्वरला थोडा वेळाखाली. तर तिथं हे दोन पोरं जे होते ना ते सतत मागून तीन चार चक्कर मारले त्यांनी आणि विचारत होते की तुझा नंबर दे, तुझा नंबर दे. मला झालं, मग तिला माझ्या फ्रेंडला झालं की थांबू थांबत विचारत होते की तुझा नंबर दे, तुझा नंबर दे. ही एकदम घाणेरडी गोष्ट आहे जी की जर एखादी मुलगी किंवा लेडीज जेवढा पण आहेत त्या जर मंदिरात येत असतील आणि तिथं जर त्यांच्या सोबत अशी गोष्ट होत असेल तर is it fair or not हे तुम्हीच मला सांगा. तिथं मी जेवढं मला जेवढं माझ्याच्यानं झालं तेवढं मी क्लिप घेतले, पण तुम्ही ते बघू शकता. मी तुम्हाला क्लिप ॲड करते ती पुढं. त्याच्यावर जे कुणाला जी स्टेप घ्यायची ती घ्यावी आणि प्लीज त्याच्यावर काहीतरी स्टेप घ्या हे माझं विनंती आहे. कारण खूप मुली अशा आहेत, मी बघितले तिथं आम्ही गेलो होतो तर खूप साऱ्या मुली आहेत तिथं ज्या की सिंगल सिंगल येतात, फ्रेंडसोबत येतात. त्यांच्यासोबत ही अशी गोष्ट होऊ नये याची काळजी प्लीज घ्यावे. आणि असं जर लोकांचं खूप लोकांचं म्हणणं असतं की तुम्ही गेलाच कशाला, आता ते मंदिर आहे ठीक आहे, तिथे अशा गोष्टी होऊ लागल्या तर तुम्ही ती क्लिप बघा पहिले, मग तुम्हाला समजून जाईल मी हे एवढं सगळं का बोलायला. देखो अभी पीछे से आएंगे. काय रे, काय विषय?
नंबर दे की.
आ काय विषय काय काय हे देखो गाईस. थांब आता, थांब आता बेटा, थांब आता बेटा, थांब तू. आणि त्या क्लिपमध्ये तुम्ही परत एकदा रिपीट करून बघितला तर त्या मुलाचा आवाज पण क्लिअर क्लिअर येत आहे की नंबर दे, नंबर दे म्हणून.
माझं नाव लक्ष्मीकांत नारायण जळगे, मी राहणार चोपाळा, नांदेड.
माझे नाव सोमेश रामेश्वर बोडके, मी राहणार कवठा, नांदेड. आम्ही दोघं काल काळेश्वर येथे गेले होते, मुलीच्या मागे विनाकारण फिरत होतो. आम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. आम आमच्यावर कारवाई झालेली आहे. यापुढे आम्ही कोणत्याही मुलीच्या मागं फिरणार नाही. हात जोडून माफी मागतो.
परिसरात काल जे काही झालं त्या घटनाला मी इंस्टाग्रामवर पोस्ट केली होती. त्यानंतर ट्वेंटी फोर आवर्समध्ये मला सरांनी कॉन्टॅक्ट केला आणि माझ्या त्या व्हिडिओवरती त्या मुलांशी रिलेटेड लवकरच ॲक्शन घेण्यात आली. त्यासाठी मी सरांना आणि मॅडमला thank you म्हणते. आणि
याचप्रमाणे असंच मुलीसोबत किंवा लहान मुलीसोबत कुठेही काही छेडखानी झाली किंवा कोणताही प्रकार घडला तर आम्ही पोलीस चोवीस तास तुमच्यासाठी अवेलेबल आहोत. आम्हाला तात्काळ कळवले तर आम्ही तात्काळ आपणास मदत देऊ शकतो.
जर कुणाला अशी एखाद्या ठिकाणावर जर अडचण वाटत असेल तर तात्काळ आपण वन वन टू एक एक दोन या फ्री नंबरवर आपण फोन फोन करू शकता. पाच मिनिटांमध्ये पोलीस मदत त्यामध्ये आपल्याला येऊन जाईल.
ह्या धाडसीसाठी त्यांनी माझं अभिनंदनही केलं आणि कौतुकही. Thank you so much sir.